महापूजा होते आम्ही येत आणि येऊन दर्शन घेतो बस बाकी काही मागत नाही काही मागत नाही मी कधी मंदिरात जातो कधीही काही मागत नाही फक्त दर्शन घेतो तेवढंच राज्यासाठी काय मागितलं राज्यासाठी काय मागितलं मी दर्शन घेतो कारण देव सगळं बघत असतो नाही एक दिसत आहे सगळीकडे की गेले पाच सात दिवस सरकार सुट्टीवर आहे असं वाटायला लागलेलं आहे कारण कायदा सुवस्थेचा प्रश्न आहेच आपण पाहताय जी उत्तर परभणीबद्दल बीडबद्दल दिली होती कुठेही त्याच्यावर काही कारवाई पुढे झालेली नाहीये जे आम्हाला सांगितलं होतं की टाईम बाउंड कारवाई होईल तसं काही झालेलं नाहीये आणि एक आपण पाहताय साधारणपणे मुंबईत देखील पर्यावरणचा जो रास झालेला आहे आपण पाहताय धूळ आहे हवेत मॉग आहे फॉग आहे कोणाच काही माहिती नाही आणि ह्याच्यावर उत्तर कुठूनही येत नाहीये तसंच पाण्याचा प्रश्न सगळीकडेच उद्भवलेला आहे अनेक हाऊसिंग सोसायटी असतील चाळी असतील तिथे पाणी अजून पोचत नाहीये जो प्रेशर असायला पाहिजे ते नाहीये पण उत्तर द्यायला कोणीच नाहीपासून प्रश्न आहे वीस दिवसांपासून बीड मधलं वातावरण पेटलेलं आहे अद्यापही जो मुख्य आरोपी आहे ज्याच्यावर सातत्यानं आरोप आहेत टीका होती तो वाल्मिक हे कशासाठी आणि हे कोणासाठी सगळं चाललंय हा देखील एक प्रश्न येतो ना कोणाला सरकार वाचवत आणि कशाला सरकार वाचवतोय काय नक्की सरकारची अडचण होणार आहे जर वाचवलं नाही तर मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या संदर्भात निवेदन केलं आठ दहा दिवस त्यालाही उलटले मात्र आठ दहा दिवस की दोन आठवडे झालेत आता पण अद्यापही कुठेही काही कारवाई दिसत नाही बीड पूर्ण जिल्हा आपण पाहतोय संतप्त झालेला आहे अस्थिर आहे आणि एक मनामध्ये शंका आहे की नक्की हे सरकार कोणाच आहे कल्याणमध्ये कल्याणमध्ये जर बघितलं अत्याचार झाला त्याच्याबद्दल काय सांगितलं आता हेच मी सांगतो ना सरकार सुट्टीवर गेलंय का बीडची जर स्थिती पाहायला गेली तर प्रामुख्याने बिहार सारखी अवस्था बीडमध्ये झाली असं सत्ताधारी आमदार तुम्ही बीडसाठी आणि परभणीसाठी खरोखर मध्ये जे दस साहेबांनी असेल किंवा आवड साहेबांनी असेल भाषण केलं ते ऐका त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते ऐका त्या मिनिटाला मला वाटलं होतं की मुख्यमंत्री काहीतरी कारवाई करतील पण अद्यापही कुठेही काही कारवाई झालेली नाहीये नक्की सरकार कोणाला घाबरतं कशासाठी हे सगळं लपाछुपी चालली आहे उत्तर मिळायला पाहिजे की सरकार सुट्टीवर गेलंय केलं मला त्याच्यात जायचं नाही मला वाटतं त्याच्यात असून मी तरी पूर्ण ती बातमी पाहिलेली नाही म्हणून मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही मुंबई मुंबई प्रामुख्यानं मुंबईच्या महानगरपालिका रोज सातत्यानं किंवा सगळं जे काही वॉटर स्प्लिंकर किंवा रस्ते धुण्याचं काम आहे ना ते परत प्रेशर टाकते पाण्यावर जिथे बिल्डरांवर कारवाई व्हायला पाहिजे ती अजून झाली नाहीये आणि हेच जे मी मागचे जे मिंदे सरकार होतं जे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचं होतं तसंच हे भाजपचं सरकार आहे का की काहीतरी वेगळं आहे हे भाजपने दाखवणं आम्हाला गरजेचं आहे एसटीचे दर वाढणार आहेत पाण्याचे दर वाढणार आहेत बीएसटीचे दर वाढीसाठी प्रस्ताव गेलेला मला वाटतं त्याच बाजूने आपण पाहतोय जीएसटीचा जो काही मार आहे तो चालूच चा आहे पॉपकॉर्न असतो जीएसटी किती लागलं अठरा टक्के कॅरेमलाइज असेल तर किती लागतं हा सगळा धोळ एकंदर आणि दुसऱ्या बाजूला रुपया जो पडतोय हे पाहून नक्की सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे हा एक विचार मनामध्ये येतोच पण हे सगळं होत असताना आपण पाहताय की आज देखील या देशामध्ये भाजप या विषयावर चर्चाच करायला तयार नाहीये दिल्लीमध्ये असेल बिहारमध्ये असेल कुठे आता निवडणुका येतील आता तिथे परत बोलत काहीतरी काढतील रोहिंग्या आलेत आणि बांगलादेश आले पण मूळ मुद्दा जो आहे की जे सामान्य नागरिक महागाईनी आपण पाहतोय बेरोजगारी आहे महागाई आहे त्याच्याकडे दबलेला आहे त्याच्याबद्दल कोण काय बोलत आहे पंधराशे रुपये केले जात आणि एकवीसशे कधी होणार